नमस्कार. आज आपल्या स्टुडिओमध्ये TV next मराठीच्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत उज्ज्वलजी नागेशकर. गेली 40 वर्षांहून अधिक काळ ते कोल्हापूरचं आदरातिथ्य, हॉटेलिंग आणि विविध सामाजिक संस्थांमध्ये कार्यरत आहेत. कोल्हापूर जिल्हा हॉटेल असोसिएशनचे ते पदाधिकारी आहेत. त्याचबरोबर कोल्हापूरचा कोरोना असेल, कोल्हापूरचं महापूर आला असेल किंवा इतर कोणत्याही आपत्कालीनच्या वेळी हॉटेल असोसिएशन असेल किंवा नागेशकर परिवार हा नेहमीच आग्रहाने सहभागी राहिलेला आहे आणि कोल्हापूरच्या सामाजिक प्रश्नामध्येही त्यांचं का सक्रिय सहभाग राहिलेला आहे. सर, आपलं स्वागत. गेली 40 वर्षांहून अधिक काळचा हा जो लढा होता, अगदी दोन पिढ्यातला, सर्किट बेंचच्या रूपाने आता पूर्णत्वास येत आहे आणि त्यामुळं पुन्हा एकदा कोल्हापूर हे चर्चेत राहणार आहे. कोल्हापूरला एक मोठी संधी सर्व क्षेत्रात आलेली आहे. तर विधी क्षेत्रातील या संधीबरोबरच हॉटेल व्यावसायिकांनाही आता मोठी जबाबदारी वाढलेली आहे. मुंबईसह सिंधुदुर्ग, रत्नागिरी, सातारा, सांगली, सोलापूरचे सर्व वकील, त्यांचे पक्षकार हे सर्व या ठिकाणी येणार आहेत आणि या सर्वांसाठी हॉटेलिंग एक मोठी जबाबदारी असणार आहे. तर काय आपलं सांग या?
एक म्हणजे अभिनंदन करतो, या लढ्यामध्ये सगळे जे काही उतरले होते त्यांनी चांगलंच काम केलेलं आहे. कोल्हापूरला आणखी कोल्हापूरच्या जनतेकरता मी म्हणतो एक फार मोठी संधी आणखी त्यांची सेवा केली जाणार आहे.
हो,
कारण एवढ्या लांब ह्याच्या आधी गरीब पक्षकाराला मुंबईला जाणं परवडणार नाही.
जाणं शक्य हा बनवतो बरोबर.
तर ह्याला सपोर्ट
हां हां
करण्याकरता म्हणून एक चांगली कोल्हापूरला एक चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर तयार झालेलं आहे असं मी म्हणेन. आणखी त्याच्याकरता हॉटेल म्हणून आमची व्यावसायिक जबाबदारी मी म्हणतो ही वाढणार आहे.
वाढणार आहे.
आता जबाबदारी म्हटलं तर आधी मुंबईला हायकोर्ट होतं, मुंबईला सगळे 5 स्टार पासून सगळ्या टाईपचं जेवण, खाद्य, संस्कृती सगळी होती. तर आपल्याकडे सुद्धा कोल्हापूरचं आदरातिथ्य हे काय कमी नाही, हे आम्ही लोक मनापासून करतो. आणखी हाच एक डिफरन्स आम्हाला हा एक्सपिरियन्स जे नवीन न्याय क्षेत्रातली ही सगळी बडी हस्ती येणार आहे त्यांच्याकरता आम्ही नक्कीच कुठे काही कमी पडणार नाही.
मंडळी घेणार आहे.
आणखी हे सगळं करत असताना वाजवी दर, आणखी सगळ्यात महत्वाचं म्हणजे जबाबदारीने आणखी त्यांची सोय अशा प्रकारे आम्ही एक चांगली आम्हाला ऑपॉर्च्युनिटी, आणखी एक चांगलं शिकायची एक संधी मिळणार आहे आमच्या यंग जनरेशनला, असं मी म्हणेन.
कोल्हापूरचं म्हणलं की तांबडा पांढरा रस्सा आहे, कोल्हापूरचा वडापाव आहे आणि महालक्ष्मी दर्शन आहे. आता ही जे पक्षकार येणार त्यांचं दोन प्रकार असेल, एक काही स्टे घेतील राहतील किंवा काही जण सकाळी आपलं काम करून संध्याकाळी जातील. तर ह्या दृष्टीनं हॉटेल व्यावसायिक म्हणून आपण काही वर्कआउट केलं किंवा तुमच्या व्यवसाय चर्चा करून त्याचं काही पॅकेज किंवा त्या संदर्भात काही चर्चा झालेली आहे?
हो, झालेली आहे. हे गेल्या एक 10 दिवसापासून जेव्हा या सगळ्या न्यूज यायला लागल्या त्याप्रमाणे ह्या चॅलेंजेस म्हणतो नाही तर ह्या सोयी कशा उपलब्ध करण्याकरता आमच्या हॉटेल असोसिएशनमध्ये चर्चा झाली. आणखी त्याच्यामध्ये अतिथी देवो भव ही संकल्पना डोळ्यासमोर ठेवून आम्हाला सेवा करायची एक चांगली संधी मिळालेली आहे. आणखी हे व्यावसायिक आहेत त्यांना आम्ही त्याप्रमाणे थोडंसं माइंड सेटिंग आम्ही त्यांचा करण्याचा प्रयत्न केला की जसं सिंधुदुर्ग नाहीतर आमच्या सोलापूरहून जिथं कमीत कमी 3-4 तासाचा प्रवास करायला लागणार आहे.
सोलापूर.
आता प्रवासाचा टाइम सुद्धा कमी झालेला आहे, कारण कोल्हापूरला येणारे सगळे रस्ते अतिशय छान झालेले आहेत, विमानसेवा झालेली आहे, आमची रेल्वे सुद्धा म्हणजे ट्रान्सपोर्टेशन सेवा आपली फारच चांगली होत आलेली आहे की पुढच्या काही दिवसामध्ये आणखी त्याला चांगला वेग येणार आहे.
मोठे झाले.
तर ह्याच्याकरता सकाळी आले तर will be welcoming them with कोर्टाला जायचं म्हटलं तर काय लागतं, तर पहिल्यांदा फ्रेश होणं, आणखी त्यांना थोडंफार काय खाणं लागतं, ब्रेकफास्ट लागतो, न्याहारी करायला लागते, ती व्यवस्थित देणे, त्यांच्या टायमावरती चांगली सेवा देणे, म्हणजे टाइम वाचवण्याकरता, कारण time is the important factor. आणखी टाइम मॅनेजमेंट त्यांची कशी हे करायची त्याच्याकरता आम्ही चांगलं वर्कआउट केलेले आहेत स्ट्रॅटेजीज. ज्यांना फ्रेश होऊन जायचं आहे सकाळी कोर्टाला तर त्या फॅसिलिटीज सुद्धा आम्ही आमच्या हॉटेल व्यावसायिकांना हे केलेलं आहे. Will be sharing the information, कारण आज कोल्हापूरमध्ये तेवढी मोठ्या प्रमाणामध्ये फॅसिलिटीज नाही आहेत, पण ह्या फॅसिलिटीजचा किती चांगल्या प्रकारे उपयोग करता येईल ह्याच्याकरता सगळे आमचे हॉटेल व्यावसायिक एकत्र हे सेवा देण्याकरता तयार झालेले आहेत, तयारीमध्ये आहेत. And I am sure they will do a very good job of this opportunity and the responsibility that is been entrusted on our community.
ह्याबरोबरच हॉटेल ट्रॅव्हलिंग आहे, म्हणजे कोल्हापूरचे रिक्षावाले आहेत, ST तर आहेच, लक्झरीवाले आहेत आणि बाकी सगळे घटक आहेत. तर ह्या सगळ्यांसाठी तुम्हाला काय अपेक्षित आहे नेमकं?
आता कोल्हापूरचा DNA बघितला तर जगाच्या कुठेही जा, आपण सगळे मदत करणारे लोक आहोत, आपण प्रामाणिक लोक आहोत, आपण आणखी ही खरी एक आपली प्लस पॉइंट आहे. आणखी थोडेफार ह्याच्यामध्ये कुठेतरी कमी पडणारे आहेत, नाहीतर व्यवसायाला थोडेसे काय म्हणतो काळीमा फासणारे अगदी थोडे थोडे आहेत.
गालबोट लावणारे आहे. हा, अगदी आहे. हा.
तर ज्यादा प्रमाणामध्ये बघितलं तर मला वाटतं it is going to be a very good experience for this fraternity that is going to visit Kolhapur. खाद्य संस्कृतीमध्ये आम्ही काही कमी पडणार नाही आहे. आपल्याकडे आमच्याकडे जे वारसाने सगळं जेवण आलेलं आहे ते वारसाचं होलिस्टिक जेवण जे म्हणतो, शाकाहारी असून दे, शाकाहारी सुद्धा आमच्याकडे इतके ऑफर्स आहेत की तुम्हाला लोकल लेवल पासून ते अगदी इंटरनॅशनल लेवल पर्यंत आम्ही आपली खाद्य संस्कृती झालेली आहे.
देऊ शकतो. हो,
तर आपण कुठेही त्या बाबतीमध्ये कमी पडणार नाही.
म्हणजे वडापाव टू पिझ्झा बर्गर सगळं डबल.
सगळंच आहे.
हा,
ट्रान्सपोर्टेशन सिस्टम मी तरी म्हणतो आपली त्या मानाने थोडीशी शिस्त आपण पाळली तर it will be the smartest system in, म्हणजे ह्या ज्या चार ठिकाणी जे हायकोर्ट आहेत त्याच्यामध्ये आपली एक चांगली सिस्टम होऊ शकेल. आणखी कसं करायचं ते सगळे.
तुमचा मध्यंतरी व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला होता, तुम्ही गोखले कॉलेज चौकात ट्रॅफिकची व्यवस्था करत होता. तर ह्या दृष्टीनं कोल्हापूरला गाईड हा एक प्रकार आहे जो विद्यापीठातर्फे आणि हॉटेल असोसिएशनतर्फे तुम्ही मध्ये प्रयोग केला होता, त्याचं एक प्रशिक्षण द्यावं आणि त्यांना तयार करावं. कारण म्हणजे पक्षकार मिळाले असेल तर 2 दिवस राहू शकतात, त्यांच्या फॅमिली बरोबर जर महालक्ष्मी म्हणून ज्योतिबा पन्हाळा जाऊ शकतात, सिद्धगिरी जाऊ शकतात, वाडी आहे इकडं बाळूमामा आहे. तर ह्या सगळ्याचं इनकॅश होण्यासाठी किंवा वकील आपलं वकिलाचं काम करतील, त्यांच्या फॅमिली जर राहिले असतील तर त्या सगळं फिरू शकतात, त्यामुळं खरेदी होईल. तर ह्या दृष्टीने तुमच्या डोक्यात काही आयडिया आहे का बाबा?
आता हे जर का बघितले, हे सगळं माइंडचा गेम आहे. म्हणजे आमचे हे वकील लोक आहेत, they are always are short of time, they are always under tension.
हा, तर तणावात असतात ह्या
तर आपलं कोल्हापूर हे रिलॅक्सेशन करता, फॅमिली टाइम करता वगैरे चांगलं आहे.
रिलॅक्सेशनसाठी
आणखी कोल्हापूरच्या जर का तुम्ही फक्त 20-25 किलोमीटर वरती गेला तर इतके छान आहेत की जगाच्या पलीकडे जर का तुम्ही आमच्या
छान छान सगळे स्पॉट आहेत. हो, अगदी. हो हो हो. पन्हाळगड आहे, ज्योतिबा.
पश्चिमेला गेला तर तुम्हाला सांगतो इतकी चांगली वनराई आहे, इतके चांगले रॉक फॉर्मेशन्स वगैरे आहेत बांदिवडेला वगैरे, तर आमच्या विशाळगडला सुद्धा बघितलं तर ह्या सगळ्या गोष्टी आता एकदा रस्त्याचं नेटवर्क चांगलं झालं तर it itself will be attracting lot of tourist असं आम्हाला वाटतं.
हा हा. हो हो हो.
आणखी आम्ही त्याच्याकरता नशिबाने सगळं हे आपल्याकडे आहे. आज कुठल्याही कोल्हापूरच्या रस्त्यावरती गेला तर तुम्हाला कुठे गैरसोय नाही.
ते फक्त पर्यटन.
गाडीच्या मेकॅनिक पासून, गाईड पासून ते खाद्य, तुमच्या ज्या खाद्याच्या रिक्वायरमेंट आहेत, आणखी फार्म हाऊसेस, वॉटर बॉडीज वगैरे हे सगळं आमच्या पश्चिम भागामध्ये आहे. आणखी जर का तुम्ही बघितलं पूर्व भागामध्ये, तिथं तर जगप्रसिद्ध आमचं कोपेश हा खिद्रापूर लेणी आहे, रामलिंग सारखी आहे, जैन समाजाचं बाहुबली आहे, which is considered to be one of the Jain center in South Maharashtra.
लेणी, खिद्रापूर लेणी आहे. बाहुबली आहे. हो.
तर असं बरंच काय काय आपले खेळ आहेत, त्याच्यामुळे खेळाला सुद्धा चांगली चालना मिळू शकते. आपल्याकडे ग्राउंड्स आहेत, जर का ते चांगले मेंटेन केले तर they can really have good time. Clubs आहेत आपल्याकडे, आणखी इतर बऱ्याच गोष्टी आहेत की तुम्हाला सांगतो, जॅपनीज लोक गोल्फ खेळायला इंडियामध्ये येतात कारण त्यांना तिथं गोल्फ कोर्सेस कमी पडतात. आणखी आज आपल्याकडे दोन चांगले गोल्फ कोर्स आहेत. आपल्याकडे नशिबाने घोड्यांची परंपरा आहे, तर हॉर्स रायडिंग सारखं हे करू शकतो.
मोठी आहे. हो.
वॉटर बॉडीज आहेत, इथं सेलिंग करू शकतात, इथं ट्रेकिंग करता. हिमालयामध्ये आता आपण बघतो आहोत की हिमालयामधले लॉ अँड ऑर्डर प्रॉब्लेम आणखी नॅचरल कॅलॅमिटीज इतके आहेत, तर त्या आपल्या भागामध्ये अजिबात नाही आहे. So this is going to be a totally different opportunity आपल्याला मिळणार आहे.
सर्किट. हो हो.
निसर्ग आहे, आणखी त्याच्यामध्ये शाहू महाराजांची
मोठी परंपरा, हो, स्ट्रक्चर आहे, त्यांनी उभा केलेलं सर्व वैभव आहे.
नाही, वैभव तर आहे, आणखी आपल्या मनामध्ये त्यांनी जे काही बिंबवलेलं आहे की मनुष्य जे जातीय भेद आणखी हे ते अजिबात नाहीये, त्याच्या पलीकडे आपण आहोत.
त्या पलीकडे जाऊन.
कुठेही गेलात तर तुम्हाला हे पर्यटन ठिकाणी तुम्हाला जाणवतं, पण कोल्हापूरमध्ये हे तुम्हाला कुठेही जाणवणार नाही.
त्यामुळं सर्किट बेंचच्या माध्यमातून जो हा सगळा ओघ येणार आहे त्याला ही आपली शक्तिस्थानं पुन्हा एकदा नव्याने त्यांच्यासमोर आणणं गरजेचं आहे. त्यासाठी यंग जनरेशननेही त्याचा अभ्यास करून सादरीकरण करावं.
बरोबर,
त्याचबरोबर पेटापेटात जे आपल्या घरगुती खानावळ्या आहेत तर त्यांना सुद्धा याचा चांगला ॲडव्हान्टेज होईल का?
एकदम छान. तुम्हाला सांगतो की घरामध्ये जे बनवलेलं जेवण असतं ते आमच्या किचनमध्ये त्याला काय मिळत नाही, एक आतून हा आत्मीयता मिळत नाही, ती आपल्याकडे मिळणार आहे.
आत्मीयता. हम्म.
ह्याच्यामुळे आज आपल्याकडे रानभाज्या सारख्या आहेत, म्हणजे थोडंसं वेगळं सुपर फूड. म्हणजे तुम्हाला 4000 रुपयाची, 5000 रुपयाची बॉटल घ्यायला लागणार नाही. तर हे आपल्या नॅचरल असल्या कारणाने ऑर्गॅनिक फूड सुद्धा आपण चांगलं प्रोड्यूस करू शकतो.
नॅचरलच आहे.
मधाचं गाव आहे, पाडगाव आहे, फणस आहे.
पाडगाव आहे. हो. हो. हो हो
आपल्याकडे जे आपण म्हणतो ब्लूबेरीज आणखी ह्या ब्लॅकबेरीज वगैरे, करवंद वगैरे, म्हणजे हे सगळं सुपर फूड आहे.
हो, करवंद आहे. करवंद आहेत, हो. जांभळा. हो हो मोठं व्हिटॅमिन आहे जरा.
हा, म्हणजे फणस is another super food.
हो हो
ज्वारी आहे, सगळं आहे आपल्याकडे. सो फूडच्या ह्यानी तर आपल्याकडे सगळं काय आपण कव्हर करू शकतो.
म्हणजे ह्या निमित्तानं, सर्किट बेंचच्या निमित्तानं कोल्हापूरचं हॉटेल उद्योजक आणि कोल्हापूरचे पारंपरिक वैशिष्ट्य पुन्हा एकदा समोर येतील आणि कोल्हापूर टेकऑफमध्ये काम करेल असा आशावाद नागेशकरांनी व्यक्त केलेला आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत आदरातिथ्य आणि कोल्हापुरी हॉटेल व्यावसायिक आणि उद्योजक ह्या सर्किट बेंचच्या संदर्भात येणाऱ्या संधींना योग्य प्रकारे त्याचं कॅश करतील, कुठलाही त्याचा गैरफायदा घेणार नाहीत असेही अभिवचन त्यांनी दिलेलं आहे.
नाही,
आपल्या व्यस्त वेळापत्रकातून हॉटेल व्यावसायिकाचे प्रतिनिधी म्हणून आणि कोल्हापूरच्या सामाजिक क्षेत्राचे म्हणून प्रतिनिधी म्हणून नागेशकर इथं आपल्या इथे आले आणि त्यांनी आपल्याशी संवाद साधला सर्किट बेंचच्या निमित्ताने, त्याबद्दल मनपूर्वक आभार. धन्यवाद.
Thank you.